कर्क राशीच्या लोकांसाठी ना हे गुरुचं भ्रमण अतिशय लाभदायक जाणार आहे, कारण कर्क रास ही गुरुची अति चांगली रास आहे. म्हणजे जेव्हा कर्क राशीमध्ये गुरु हा जातो ना, तो त्याची सगळ्यात चांगली फळं या कर्क राशीमध्ये देतो. गुरु खूप बलवान होतो कर्क राशीमध्ये मिथुन राशीपेक्षा. मिथुन राशीत ना आता गुरुचं कर्क राशीत आगमन झालंय 2 महिन्यासाठी, त्यामुळे कर्क रास किंवा कर्क लग्न असेल अतिशय उत्तम फळं मिळतील बघा तुम्हाला. 2 महिन्यात जी काही तुमची रखडलेली कामं आहेत ती तुमची पूर्णत्वास जातील. आणि ही स्थिती ना तुमची जून महिन्यापासून सुद्धा होणार आहे, जून ते साधारण ऑक्टोबरपर्यंत. आत्ता ही 2 महिने आहे गुरु, तो पुन्हा मिथुनेत जाणार आहे डिसेंबरमध्ये आणि पुन्हा तो जून महिन्यात पुन्हा कर्क राशीत येणार आणि मग पुन्हा तो जून ते ऑक्टोबर साधारण 2026 कर्क राशीत असणार. म्हणजे आत्ता 2 महिने जो तुम्हाला लाभ होतोय, जी तुमची कामं पटापट होत आहेत ना, ती पुन्हा जून ते ऑक्टोबर या काळात सुद्धा होणार आहेत. म्हणजे आत्ता जे काही तुम्हाला लाभ मिळत आहेत ते जून ते ऑक्टोबरमध्ये मिळणार आहेत असं समजून जा. थोडक्यात साध्या शब्दात मी सांगितलं. आता गुरु काय करेल, तुमच्या प्रथम स्थानी आलाय गुरु, तेव्हा त्याची दृष्टी अनुक्रमे तुमच्या पंचम, सप्तम आणि नवम स्थानावर आहे. पंचम स्थान हे आपले शिक्षणाचं स्थान आहे, हे संततीचं स्थान आहे. जर शिक्षणात काही अडथळे आले असतील गेल्या काही दिवसात, गेल्या काही महिन्यात, तर ते तुमचं शिक्षण मार्गी लागेल. मग तुमचं शिक्षण कुठलंही असेल, अगदी PhD करताय तुम्ही किंवा तुम्ही शाळा शिकताय, तुम्ही कॉलेजमध्ये आहात, जे काही तुमचं शिक्षण रखडलं होतं ते तुमचं आता पूर्णत्वास जाईल. अगदी पूर्ण नाही झालं तरी हळूहळू हळू ते मार्गी लागेल. जे गेल्या काही काळात रखडलं होतं ते आता मार्गी लागेल. तसंच जर तुम्ही लग्नासाठी प्रयत्न करताय तर जर कुंडलीत विवाहाचे, लग्नाचे योग असतील तर लग्नाचे योग सुद्धा तुम्हाला कर्क रास किंवा कर्क लग्नासाठी आहेत. तसंच भाग्य उजळणार आहे तुमचं, कारण कर्क राशीला किंवा कर्क लग्न असेल त्याच्यावरनं गुरुचं भ्रमण होत आहे. म्हणजेच कर्क राशीमध्ये चंद्र आहे आणि त्याच्यावरनं हे गुरुचं भ्रमण होत आहे. चंद्र गुरु जेव्हा एकत्र येतात त्या आमच्या ज्योतिषशास्त्रामध्ये हा अतिशय उत्तम योग आहे. तुमची भरभराट होणार आहे, तुम्हाला प्रसिद्धी मिळणार आहे. या 2 महिन्यात प्रसिद्धी मिळेल, नाव लौकिक होईल, आर्थिक स्थिती सुधारेल, रखडलेली कामं तुमची पूर्णत्वास जातील. विशेषतः काही जणांची तब्येत बिघडलेली बघा, कर्क रास किंवा कर्क लग्न असेल, गेल्या काही दिवसात, वर्षात किंवा गेल्या काही महिन्यामध्ये तुमची तब्येत थोड्याशा काही ना काही कुरबुरी चालू होत्या, कारण मिथुन राशीमध्ये हा गुरु होता तुमच्या द्वादश म्हणजे 12व्या स्थानी, तो आता तुमच्या पहिल्या स्थानात आला आहे. त्याच्यामुळे तब्येतीच्या तक्रारी तुमच्या हळूहळू हळू कमी होतील. तुम्ही ज्या शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवताय ते तुम्ही एक करिअर म्हणून निवडलं आहे, किंवा तुम्ही लॉटरीची तिकीटं घेताय, तुम्ही एखाद्या कायद्याचा अभ्यास करताय, या सगळ्यांसाठी हे गुरुचं भ्रमण खूप लाभदायक ठरणार आहे. संततीसाठी सुद्धा हे 2 महिने खूप चांगले. समजा तुम्ही संततीसाठी प्रयत्न करताय, या 2 महिन्यात जर योग असतील तुमच्या कुंडलीमध्ये तर अवश्य तुम्हाला या 2 महिन्यात चांगले रिझल्ट मिळू शकतात. मी हे सगळं ढोबळमानाने सांगतो या. आता प्रत्येकाची कुंडली वेगळी असते, त्यातलं ग्रहमान वेगळं असतं, ग्रहदशा वेगळ्या असतात, ग्रहांची स्थिती वेगळी असते. त्यामुळे प्रत्येकाच्या बाबतीत हे तंतोतंत जुळेलच असं नाही. तरी पण एक ढोबळमानाने आपण धरलं की कर्क राशीत गुरु कसा असतो, तर गुरु हा जेव्हा कर्क राशीत जातो अतिशय उत्तम फळं देतो. मिथुन राशीमध्ये तो फारशी त्याला स्कोप नसतो. मिथुन राशीमध्ये त्याला फळं देण्यासाठी फारसा स्कोप नसतो. तोच त्यांना कर्क राशीमध्ये एकदम खुल्लम खुल्ला तो तुमची फळं द्यायला सुरुवात करतो, कारण तो उच्चीचा होतो. उच्चीचा याचा अर्थ आपण एखाद्या मित्राच्या घरी जातो, एकदम माझा बेस्टी आहे, एकदम माझी बेस्टी आहे, तेव्हा तिच्या घरी गेल्यावर कसं आपण फ्रीली वागतो, कोणाची आपल्याला भीडभाड नसते, कोणाला आपण लाजत नाही, काही नाही. तसंच गुरु जेव्हा कर्क राशीमध्ये येतो तेव्हा एकदम बिंदास असतो, बिंदासपणे तो फळ देत असतो. आणि हा आकाश तत्वाचा ग्रह आहे, त्याच्यामुळे बऱ्याच संधी येतील तुम्हाला, फक्त त्या संधीचा फायदा तुम्हाला करून घेता आला पाहिजे. तर कर्क रास किंवा कर्क लग्न असेल तर तुम्हाला काही टेन्शन नाही आहे. आता हे भरभराट होणार, मी म्हटलं तसं नाव लौकिक प्रसिद्धी तुम्हाला या 2 महिन्यात मिळेल. आणि पुढे हाच गुरु पुन्हा जून ते ऑक्टोबर महिन्यात सुद्धा कर्क राशीत येणार आहे. त्याच्यामुळे ह्या 2 महिन्यात जी तुम्हाला चांगली फळं मिळतील ना, तीच तुम्हाला जून ते ऑक्टोबर महिन्यात सुद्धा मिळणार आहेत. त्याच्यामुळे काय टेन्शन घेऊ नका. गेली काही तब्येत बिघडली असेल, तुमची मनासारखी काही कामं झाली नसतील कदाचित, तर ती आता या 2 महिन्यात होतील, नाही झाली तर पुढे जून ते ऑक्टोबर सुद्धा आहे. आणि काय टेन्शन घेऊ नका, तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा, देवावर विश्वास ठेवा, पुढे सगळं काही छान होणार आहे. All the best.